नमस्कार. एका कुकरच्या भांड्यामध्ये भिजवलेले काळे वाटाणे व त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. याच पद्धतीने कुकरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये 1 वाटी तांदूळ, त्यामध्ये 1 ग्लास पाणी व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छान ढवळून घ्यायचं आहे मीठ एकजीव करण्यासाठी. एका कुकरच्या भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे, त्यामध्ये खालच्या साईडला वाटाणे, तांदूळ व वरती झाकणी ठेवून घ्यायचं आहे. या पद्धतीने शिजवून घेतल्याने आपला टाईम वाचतो व आपल्या एकासोबत 2 पदार्थ बनवून तयार होतात. त्यानंतर तवा गरम झाल्यावरती अर्धा वाटी खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत. kanda मोठ्या आकाराचा, कांदाही लालसर भाजून घ्यायचा आहे व याचं आपण वाटण बनवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 लसणाच्या कापड्या, आल्याचा तुकडा, भाजलेले कांदे, खोबरं घालून याचं बारीक वाटण करून घेणार आहोत. tomato टाकायचा एक अर्धा मोठा होतो तो अर्धा घेतलेला आहे. भात छान शिजून झाला आहे. आता आपण काळ्या वाटाण्याच्या आमटीसाठी एका कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. 2.5 पळ्या तेल घ्यायचं आहे. इकडे 2 व्यक्तींसाठी पुरेल एवढी आमटी बनवत आहे. तेल गरम झाल्यावरती जिरं तडतडून घ्यायचं आहे. त्यामध्ये कढीपत्ता, हिंग आणि वाटण ॲड करून छान परतून घ्यायचं आहे. कढईने छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घरगुती काळा मसाला 1.5 चम्मच, अर्धा चम्मच लाल तिखट व हळदी पावडर ॲड करून घ्यायची आहे. मीठ चवीनुसार. मसाले छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर जे आपण वाटाणे शिजवून घेतले आहेत ते घालून छान परतून घ्यायचे आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये आमसूल पण भिजवून घालू शकता, त्याच्याने खूप छान चव येते. गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला छान उकळ आल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. काळ्या वाटाण्याची आमटी चवीला खूप छान लागते. भातासोबत, भाकरीसोबत म्हणजे एक असं छान अशी चव येते त्याला. त्यानंतर बटाट्याचा खरडा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी 3 मोठे बटाटे व एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. एका खलबत्त्यामध्ये भरपूर लसणाच्या पाकळ्या, 7-8 मिरच्या व थोडंसं जिरं घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कांडून घ्यायचं आहे. कढई गरम करून त्यामध्ये 3 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावरती त्यावरती कांदे परतून घ्यायचे आहेत. या पद्धतीने कांदे तळून झाल्यानंतर त्यामध्ये बटाटा ॲड करून घ्यायचा आहे. मीठ ॲड करून घ्यायचं आहे.
पळीने चेक करून घ्यायचं आहे की बटाटा शिजले की नाही. या पद्धतीने दाबले गेले की समजायचं की बटाटा झाले आहे. त्यानंतर आपल्याला जो आपण खरडा बनवला आहे मिरची व लसणाचा, तो घालून छान परतून घ्यायचा आहे. चवीनुसार साखर ॲड करून घ्यायची, याने खूप छान चव येते, तिखट गोड. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट ॲड करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपला खरडा तयार झाला आहे. आता आपण बाजरीची भाकरी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी परातीमध्ये 1.5 चमचा पीठ घेतला आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असा गोळा मळून घेणार आहोत. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, आपल्याला अगदी मीडियम असा घट्ट गोळा बनवायचा आहे. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. तोपर्यंत पीठ मळायचं आहे जोपर्यंत त्याचा आपोआप गोळा तयार होत नाही. या पद्धतीने पीठ मळून घेतलं की भाकरी खूप छान थापली जाते. या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. खाली बाजरीचं पीठ घातलंय व त्यावरती आता आपण भाकरी थापून घेणार आहोत. या पद्धतीने गोल अशी भाकरी थापून घ्यायची आहे. या पद्धतीने भाकरी करायला थोडंसं सराव लागतो. हळूहळू सराव झाला की तुम्हालाही या पद्धतीने भाकरी थापता यायला लागेल. साईडला तवा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे भाकरी तयार झाली की लगेच भाकरी भाजून घ्यायची आहे तव्यावरती. या पद्धतीने खालची बाजू वरती करून घ्यायची आहे व थोडंसं पाणी, खूप जास्त पाणी लावायचं नाही आहे, नाहीतर भाकरीला पोपडा येत नाही. अगदी कमी या पद्धतीने. या पद्धतीने थोडी भाकर पसली की लगेच पलटून घ्यायची, नाहीतर साईड जी वरची बाजू आहे ती नंतर तडे होतात त्याला.
या पद्धतीने छान भाकरी भाजून घ्यायची आहे सर्व बाजूने. त्यानंतर आपल्याला आता गॅसवरती जी वरची बाजू होती ती आता आपण भाजून घेणार आहोत. साईड साईडने भाजून घ्यायची भाकरी. या पद्धतीने अगदी सोप्या स्टेप बाय स्टेप भाकरी बनवून घ्यायची आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व तुम्हाला अजून कोणती रेसिपी बघायला आवडेल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच पद्धतीने मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत पाहत राहा Swati's Kitchen आधीच्या रेसिपी. धन्यवाद. बाय.